Hello, good morning. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर मी आज आली आहे नवश्या गणपतीला. नाशिकचे जे आहे नवसाला पावणारे गणपती बाप्पा, त्यांच्या दर्शनासाठी आलेली आहे. तुम्ही बघू शकता गर्दी आहे, नदीकाठी आहे आणि इथे आम्ही पूजेचं साहित्य घेतो आहे. आणि ह्या आजींकडनं आम्ही पूजेचं साहित्य घेतलं. तर आम्ही पूजेचं साहित्य सर्व घेतलं आहे. आता आम्ही निघालो आहे देवबाप्पांचे दर्शन घ्यायला. आणि इथे तुम्ही बघू शकतात ला खूप गर्दी आहे आणि तुम्ही जिथे बघाल तिथे घंट्या दिसतील तुम्हाला, कारण की ह्या देवाचं नावच आहे नवसाला पावणारं न नवशा गणपती. तर इथे सगळेजण नवस करतात. नवस केल्यानंतर तो पूर्ण झाल्यानंतर इथे एक छोटी मोठी घंटी आणून बांधतात. कधी नारळाचं, कधी घंटीचं, जेवढं असेल तेवढं ना घंट्याच पाहिल्या आहे. आणि इकडे तुम्ही अष्टविनायक पाहू शकतात. देवांचे सर्व देवांचे दर्शन एकाच ठिकाणी होऊन जातात तुम्हाला. दोघं साईडने देवबाप्पा आहे आणि पुढं आम्ही देवाचे दर्शन घेतोय. तुम्ही पण घ्या. तुमच्या इच्छा असतील तर देवांना नक्की सांगा, देवबाप्पा पूर्ण करतील. आणि इथे आम्ही देवाचे दर्शन घेऊन बाहेर निघाल्यानंतर पिंडी पिंड होती महादेवाची, त्याचे दर्शन घेतले आणि नारळ फोडले आणि पोरींना पाणी दिलं सागरंड्यांनी आणि प्रसाद सगळ्यांना वाटून दिला. आणि त्यानंतर पोरींना बोटिंग करायची होती आणि आम्हाला नव्हती करायची, पण मग त्यांच्यासोबत सागरन ते गेले आणि बोटिंग एन्जॉय केली त्यांनी. पोरी खूप खुश झाल्या होत्या. आणि आज हा ब्लॉग मी टाकते कारण की हा ब्लॉग मी खूप पहिले शूट केला होता, पण आज खास चतुर्थीच्या निमित्ताने टाकते. आणि तिथून आल्यानंतर आम्ही पुढे सोमेश्वरला गेलो. सोमेश्वरला आम्ही महादेवाचं दर्शन घ्यायला आलो आहे, कारण की नवशा गणपतीपासून सोमेश्वर हे जवळ आहे. आम्ही चप्पल वगैरे काढून रांगेत उभे राहिलो देवबाप्पांचे दर्शन घेण्यासाठी. तुम्ही बघू शकता प्रिया, मी, आई आणि माझ्या दोघं पिल्लू आणि सागरन ते होते. फॅमिली आम्ही आलेलो होतो. आणि इथे आम्ही तुम्ही बघू शकता देवाचे दर्शन घ्यायला मध्ये आलो आहे. आणि माहीला घंटी वाजवायची होती म्हणून प्रियाने तिला वरती कडेवर घेतलं आणि घंटी वाजवली. लाईन खूप होती, देवदर्शन होते, सगळे भरपूर जण आलेले होते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. चला आता आपण दर्शन घेऊया. देवबाप्पांचे दर्शन घ्या. तुमच्या इच्छा अपेक्षा ज्या असतील ते सांगा देवबाप्पांना, देवबाप्पा नक्की पूर्ण करतील. आणि हा फोटो कसा वाटतो नक्की मला सांगा. बाय.